म्हणजे मला वाटायचे की म्हणले रात्रीची हँग ओव्हर झाल्यामुळे सदाभाव कदाचित बोलले काय असं त्यांनी शब्द वापरला मला आता फक्त पत्रकारांसमोर सांगायचं हँग ओव्हर हा स्वतःच्या सप्काचा स्वभाव नाही मी लहान असताना म्हणजे प पंचावन्न वर्षापूर्वी माझी आजी औषध होतं आम्हाला हँग औषध घ्यायचे त्यामुळं काय माझ्या शरीराला हँग गरज नाही पण आता मला त्यानिमित्तानं तुम्हाला पत्रकारांना सांगायचं आणि त्यांना स म्हणजे समज द्यायची आहे की हँक तुला झालेली आहे आज पत्रकार परिषद याचा उद्देश मुख्य प्रतापगड सहकारी साखर कारखान्याला मी आमदार असताना प्रचंड अशा पद्धतीची मदत केलेली आहे कारखाना जो उभा राहिला त्याला पहिली मदत शरद पवार साहेबांची केंद्र सरकारच्या माध्यमातून झाली होती आणि ज्यावेळेला राज्य सरकारची गरज झाली त्यावेळेला आणशे मी आमदार होतो आणि राज्यामध्ये सरकार आमचं भाजप शिवसेनेचं होतं त्यावेळेला लालशिवराव शिंदेंची पूर्व इतिहास सहकारातला चांगला अभ्यास माझे आमदार म्हणून त्यांची प्रतिमा चांगली आणि त्यांच्या प्रतिमेकडे बघून माझ्या तालुक्याला त्या कारखान्याची आवश्यकता आहे म्हणून राज्य सरकारच्या वतीनं त्याला सर्वतोपरी मदत करा अशा पद्धतीचं राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना सांगून त्या कारखान्याला मदत करायचा पहिला निर्णय घेतला त्यानंतर कारखाना दोन तीन वर्ष जमीन कारखान्याला मिळत नव्हती ती जमीन मिळवण्यासाठी मी स्वतः आमदार असताना प्रयत्न केले त्यानंतर दोन तीन वर्ष गेली दोन तीन वर्षाच्या ट्रायल बेसमध्ये कारखाना थोडासा अडचणीत आला तो प्रथीरे प्रथीरे तो कारखाना अडचणीत आल्यानंतर ज्यावेळेला बँकांचं परत कर्ज पाहिजे होतं ट्रायल बेस आणि ह्याच्यामध्ये प्रत सर्व सर्वच संस्था अडचणीत येतात तसंच तो कारखाना अडचणीत आला त्यावेळेला मी केंद्रा आमदार नव्हतो केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार होतं त्या सरकारमध्ये आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय केंद्रीय अर्थराज्यमंत्री आनंदराव अडसूळ साहेब होते आडसूर साहेबांचे माझे चांगले घरांचे संबंध होते संस्थापक लालशेराव शिंदे काकांनी मला विनंती केली की बाबा भाऊ आपल्याला अडसूळ साहेबांच्याकडे जाऊन त्या कारखान्याला जी बँकांची हमी थकावली पाहिजे त्या संदर्भात मदत पाहिजे तर मी माझ्या शाहूप्रत्या घरी अडसूळ साहेबांना चहापानाला बोलवून काकांना का त्या ठिकाणी का बोलवून तो प्रश्न मार्गी लावला आणि त्यांनी का बँकांना सूचना केल्यानंतर तो कारखाना उभा राहिला असं असताना त्या कारखान्याला इतक्या पद्धतीने मी मदत केलेली असताना त्या कारखान्याचे जे संस्थापक होते लालशेखराव शिंदे वारले त्यांचा चिरंजीव राजू काका ह्या सर्वांना गोष्टी माहिती होत्या आत्ता त्यांचा असणारा नातो ह्याला टीका माहिती की नाही मला माहीत नाही त्यानं माझ्यावर टीका टिप्पणी केली म्हणून मला हा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खुलासा करावा लागला त्यांना काय मी इशारा दिलेला आहे त्यांनी जे टीका टिप्पणी माझ्यावर केलेली आहे त्या संदर्भात माझ्यावर जे आरोप असतील ते आरोप त्यांनी घेऊन यावे त्यांच्या संदर्भात जे माझ्याकडे काय आरोप आहेत ते मी घेऊन येतो त्यांनी ठिकाण स्थळ वेळ त्यांनी ठरवावी पंच त्यांनी ठरवावे आणि सांगतील त्या दिवशी मी येतो आणि जर त्यामध्ये मला माझ्यावर एक रुपयाचा आपण दोष आढळला तर त्या दिवशी मी राजकारणामध्ये जीवनातच बाजूला होईल आणि जर त्यांना हे सिद्ध करता आलं नाही तर त्यांनी जी आजोबा आणि वडिलांच्या जीवावर जी उभी जी राहिलेल्या संस्था आहेत त्या संस्थांतनं बाजूला व्हावं आणि त्या ठिकाणी त्यांच्या जी ज्या लोकांनी काकांना मदत केली त्यातली काय हायत येत आहेत त्यांच्या ताब्यात संस्था द्याव्या अशा पद्धतीचं त्याला वातावरण तयार करायचं काही राजकीय लोकांना खुश करण्यासाठी हे वक्तव्य केलेलं आहे सर तुम्ही त्यात उल्लेख केला हां तो कोण आहे तर ते नाव मी तुम्हाला सांगणार नाही तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्यांचा राजकीय बॉस कोण आहे त्यांना कोणाची मदत मिळते आणि त्यांना खुश केलं तर म्हणजे मला बोललं की त्यांना खुश होतील म्हणून त्यांनी बोललेलं आहे मी नाव एक्सपोज करणार नाही कालांतराने वेळ येईल तेव्हा सांगेन